आखाडा बाळापूर मध्ये झाले अनोखं आंदोलन, मोकाट कुत्र्यांना सोडले ग्रामपंचायत कार्यालयात, महाविकास आघाडीतील नेत्यांचा पुढाकार. आखाडा बाळापूर मध्ये आज अनोखं आंदोलन करण्यात आले. गावातील मोकाट कुत्र्यांच्या जाचाला कंटाळून येथील नागरिकांनी मोकाट कुत्र्यांना पकडून ग्रामपंचायतमध्ये टाकून ग्रामपंचायतला टाळे लावले आहे. दिनांक अठ्ठावीस रोजी शिवसेना जिल्हा उपसंघटक सोपान पाटील बोंढारे यांच्या वतीने ग्रामपंचायत प्रशासनाला दोन दिवसात मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासंदर्भात निवेदन देण्यात आले होते. त्यानुसार आज रोजी महाविकास आघाडी नेते व नागरिकांनी ग्रामपंचायत कार्यालय आखाडा बाळापूर मध्ये गावातील मोकाट कुत्र्यांना पकडून डांबवण्यात आले. यावेळी सोपान पाटील बोंढारे यांनी आखाडा बाळापूर ग्रामपंचायत मध्ये कोंडवाड्यासाठी जागा शिल्लक नसल्यामुळे आम्ही सदरील मोकाट कुत्रे हे ग्रामपंचायत कार्यालयात सोडले असल्याचं सांगितलं. यावेळी शिवसेना जिल्हा उपसंघटक सोपान पाटील बोंढारे, काँग्रेस नेते भगवानदादा खंदारे, राष्ट्रवादी नेते सुशील बोंढारे, प्रमोद बोंढारे आदीसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या अनोख्या आंदोलनामुळे ग्रामपंचायत प्रशासनावर मोठे प्रश्नचिन्ह उद्भवले असून आता यावर ग्रामपंचायत कोणते पाऊल उचलते याकडे आखाडा बाळापूरच्या नागरिकांचं लक्ष लागले आहे. N मराठी न्यूज करिता उपसंपादक आनंदकुमार पंडित.
आखाडा बाळापूर येथे ग्रामपंचायत हिंगोली जिल्ह्यात नावालाच मोठी आहे. या ग्रामपंचायतच्या परिसरामध्ये, बाळापूर परिसरामध्ये जवळपास दोन अडीचशे कुत्र्याचा माहोल झालेला आहे. कालच झालेल्या दिवाळीच्या सणासुदीमध्ये कित्येक अनेक जणाला चावा घेतला, बरेच जणांना तर नांदेडला सुद्धा ॲडमिट व्हावं लागलं या कुत्र्यापायी. ग्रामपंचायतला वारंवार निवेदन देऊन कुठलंही ॲक्शन घेतली नाही, उडवाउडवीचे उत्तर देत होते. तर त्यांना आम्ही आठ दिवसाखाली अल्टिमेट दिले की तुम्ही जर ग्रामपंचायतच्या माध्यमातून जर कुत्र्याचा बंदोबस्त लावत नसाल तर आम्ही स्वतः हे कुत्रे पकडून ग्रामपंचायतमध्ये सोडण्यात येतील. तरी हे कुंभकर्णासारखे झोपलेले आहेत, त्यांना कुठलाही जाग आलेली नाही. मग आम नाईलाजानं आम्हाला आज हे गावातले कुत्रे मोकाट धरून ग्रामपंचायतमध्ये सोडावं लागलं. कारण या ग्रामपंचायतचा एवढा हुकुमशाहीचा दरारा वाढलेला आहे की त्यांना गोरगरीब नागरिकांना, बाळापूरच्या जनतेला मूलभूत सुविधा पुरवण्याचा कुठलाही हेतू नाही. मग ग्रामपंचायत जर अशा टाइमला कुंभकर्णाच्या झोपेच्या याच्यामध्ये जर असेल तर आम्हाला काहीतरी पाऊल उचलावं लागेल.
बोल ना मग.
म्हणून आम्ही त्या माध्यमानं
हा, बोल की मग.
हे ग्रामपंचायतच्या कार्यालयामध्ये आतमध्ये कुत्रे सोडण्यात आलेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये
ग्रामपंचायत झेंडे हात ना माय.
जर भरपूर बाळापुरामध्ये जनावरं सुद्धा मोकाट आहेत. गेल्याच वर्षी एक जनावराच्या मागच्या मागून धक्का दिल्यामुळे एक म्हातारी दगावली, तरी ग्रामपंचायतला जाग येत नाही. असंच जर राहिलं तर आम्ही पूर्ण जनावरं धरून या कार्यालयामध्ये सोडण्यात येतील. ग्रामपंचायतनं वेळीच दक्षता घ्यावा घेण्यात यावी, नाहीतर आज तर आम्ही तर दहावीस कुत्रे सोडले, याच्यानंतर तर आम्ही बाळापुरात जेवढे काही कुत्रे असतील, मोकाट कुत्रे असतील, ते पूर्ण ग्रामपंचायतमध्ये सोडण्यात येतील आणि हे काम महाविकास आघाडीच्या माध्यमातून केलं जाईल. बाळापूर हे वाऱ्यावर सोडला या ग्रामपंचायतनं, पण ते आम्ही सोडू देणार नाही. वेळ प्रसंगी आम्ही यांना याच्यापेक्षाही ताकदीनं ग्रामपंचायतला मूलभूत सुविधा पुरवण्याचं काम करायला भाग पाडणार नाही. आखाडा बाळापूरची ग्रामपंचायत दिसत आहे, बरी नाव आहे आदर्श ग्रामपंचायत आखाडा बाळापूर, जिल्ह्यात मोठी असणारी. आणि आज आम्हाला अक्षरशः गावातले मोकाट कुत्रे धरून ग्रामपंचायतमध्ये सोडण्याची का वेळ आली हे सुद्धा जनतेला माहीत असावे. समोर इकडे कॅमेरामॅन इकडे दाखवा, ही जी खुली जागा आहे, इथून कोंडवाड्याची जागा होती, ही पण जागा त्या ग्रामपंचायतनं विकलेली आहे. या जागेचा विल्हेवाट लावल्यामुळे आम्हाला नाईलाजाने आज ग्रामपंचायतमध्ये सोडावं लागलं, कारण या जागेचा त्यांच्या मर्जीनुसार त्यांनी विल्हेवाट लावलेला आहे. लवकरात लवकर ग्रामपंचायतने कोंडवाडा उभा करण्यात यावे, की नंतर आम्हाला ही वेळ येणार नाही. येणाऱ्या गुणारा गुरा गुरांना किंवा पशुला कुत्र्यांना मध्ये सोडायचं काम पडणार नाही. या जागी जशाचा तसा कोंडवाड्याचं ज्या स्वरूपात जमेल त्या स्वरूपात बंदोबस्त.